महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांचा उमेदवारी अर्ज आज भरण्यात आला. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, आमदार चेतन तुपे, आमदार दिलीप मोहिते हे उपस्थित होते. यावेळी मोठे शक्ती प्रदर्शन करत महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यात आला. शिवाजी दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी यावेळी परिसर दुमदुमून गेले होते. या दरम्यान यावेळी आढळराव पाटील यांचा ऐतिहासिक विजय होईल असे विधान राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. यावेळी महायुतीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज माझ्या दृष्टीनं अतिशय आनंदाचा क्षण आहे. मी पाचव्यांदा शिरूर लोकसभा मतदारसंघाचा उमेदवारीचा लोकसभेचा अर्ज भरतोय. आज खूप मोठ्या उत्साहामध्ये सकाळी माझ्या मतदारसंघातल्या अगदी जुन्नरच्या नाणे घाटापासून कात्रज घाटापर्यंतची सगळी जनता मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झाली आणि ऊन असल्यामुळे मी लवकर फॉर्म भरायला आलो. अजितदादा, चंद्रकांतदादा पाटील, आमचे सगळे आमदार महेशदादा, दिलीप मोहिते वगैरे सगळे आम्ही उपस्थित होतो. फॉर्म भरून झाला आहे आणि आता पुन्हा प्रचाराला लागतो.